13वरनं 4वर उलट येते. तर हेच जर आपण नॅशनली चित्र पाहिलं तर काय असू शकतं? लोकसभेच्या निवडणुका या आजच्या घडीला झाल्या तर राष्ट्रीय पातळीवर आपण पाहिलं तर NDAच्या पारड्यामध्ये 46% मतं ही जाऊ शकतात आणि इंडिया आघाडीच्या पारड्यामध्ये 40.6% मतं जाऊ शकतात. 12% मतं हे इतर पक्ष घेणार आहेत. हेच जागांच्या स्वरूपामध्ये जर आपण पाहिलं तर NDA 343 स्पष्ट बहुमत, जे आत्ताच्या घडीला कसं बसं म्हणजे एक आधार घेऊन हे सरकार आहे, कधीही याच्यामध्ये एक अस्थिरता येऊ शकते हे जे म्हटलं जात आहे, तशी परिस्थिती या सर्वेमध्ये दिसत नाही. इंडिया टुडे सी वोटरचा mood of the nation opinion poll सांगतोय की NDAला 343 इतक्या जागा येऊ शकतात आणि तेच इंडिया आघाडीला सुद्धा 188 जागा येऊ शकतात. मिलिंद सर, यामागची काय कारणं आहेत? म्हणजे याच्यामुळे म्हणजे मला असं वाटतं की याचा आपण पुढची फोड सुद्धा जर दाखवली पक्षनिहाय सुद्धा, तर भाजप सुद्धा एकट्यानंच बहुमत गाठू शकते 281च्या जोरावर.
2014च्या जागा त्यांना परत मिळत आहेत ऑलमोस्ट.
एक्झॅक्टली.
हां,
तर ही परिस्थिती कशामुळे आहे की भाजप एवढ्या चांगल्या पद्धतीने कव्हर करते?
नाही अनुजा, स्पष्ट आहे की LOK SABHA निवडणुकीमध्ये लोकांनी जो धडा शिकवायचा होता भारतीय जनता पक्षाला तो शिकवला एका प्रकारे. 240 वर त्यांना आणलं, त्यांना स्पष्ट बहुमत मिळालं नाही, त्यांना जो आपला अजेंडा पुरवायचा आहे त्याला पुढे न्यायचा, त्याच्यासाठी त्यांना त्यांच्या अलायन्सची गरज लागली आणि त्यांच्यावरती कुठेतरी तरी बंधनं आली. मात्र त्याच्यानंतर जेवढ्याही निवडणुका झाल्या, एक फक्त झारखंडचा आपण अपवाद सोडला तर हरियाणामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला, तिसऱ्यांदा त्यांचं सरकार स्थापन झालं तिथे.
झारखंड आणि काश्मीरचं.
बरोबर. काश्मीरमध्ये ठीक आहे, आता पहिल्यांदाच निवडणूक झाली होती आणि म्हणजे ते बरोबर आहे की तिथे काँग्रेस अलायन्समध्ये होतं NC बरोबर. मात्र दोनच राज्य अशी आहे आपण ज्याच्यामध्ये निवडून आली इंडिया आघाडी किंवा भाजपला यश मिळालेलं नाहीये. मात्र हरियाणामध्ये, नंतर महाराष्ट्र सगळ्यात मोठा जो प्राईज होता, सगळ्यात मोठं राज्य जे आहे देशातलं दुसऱ्या नंबरचं ते महाराष्ट्र आहे त्या तिथे, आणि नंतर आता दिल्लीमध्ये. तर हे तीन सलग विजय झाले, हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली. याच्यानंतर जो पॉलिटिकली भारतीय जनता पक्ष एक कमजोर वाटायचा की बाबा आता तो त्याची घसरणी सुरू झाली आहे, त्याला कुठे ना कुठे ब्रेक लागलेला आहे. आणि म्हणूनच हे ज्या 40 जागांची जी भरपाई होती याला आपल्याला दिसतीये ती काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधनही होतीये, कारण महाराष्ट्रामधनं त्यांना कमीत कमी मला वाटतं 20 जागांचा फायदा होत असावा, माझा अंदाज आहे असा की 41 वगैरे, म्हणजे तर
हो.
15 ते 16 जागांचं.
महाराष्ट्रामध्ये त्यांचा फायदा होतोय, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्यांचा फायदा होतोय. तर जी त्यांची एक म्हणजे खाली जाण्याची वाटचाल सुरू झाली होती तिथे कुठे ना कुठे या ज्या तीन विजय मिळाले हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली, याच्यामुळे ब्रेक लागला आहे. आणि आता BJPचाही कॉन्फिडन्स आता परत आला की नाही आपण जिंकू शकतो, आपण काही कमजोर झालेलो नाहीये. तर माझ्या मते हा कॉन्फिडन्स आपल्याला आता पुढेही दिसायला मिळेल. त्यांचे खास करून जे त्यांचे निर्णय आहे ते त्यांचे आपले जे त्यांचे बिल्स आहे किंवा त्यांचे जे त्यांना कायदे आणायचे तो अजेंडा ते परत जोराने राबवून ठेवतील.